अमेरिकन गुंतवणूकदार संशोधन संस्था हिंडेनबर्गनं पुन्हा एकदा अडानी उद्योग समूहावर आरोप केले आहेत. मात्र यावेळी या कंपनीनं भारतातील शेअर बाजार नियामक संस्था सेबीच्या अध्यक्षांवरही गंभीर आरोप केले आहेत. हे लक्षात घेऊन सेबी, भारतीय म्युच्युअल फंड संस्था आणि अडानी उद्योग समूहानं या आरोपांचं त्वरित खंडन केलं आहे. गुंतवणूकदारांनी विचलित न होता सावध राहण्याचं आवाहन सेबीनं केलं, तर दुसरीकडे या आरोपांवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपही सुरू झाले आहेत.
हिंडेनबर्गच्या अहवालाची सेबीनं दखल घेतली असून गुंतवणूकदारांनी त्यामुळे विचलित न होता तात्काळ प्रतिक्रिया देऊ नये असं आवाहन सेबीनं आपल्या प्रसिद्धीपत्रकात केलं आहे. हिंडेनबर्गच्या अदानी उद्योग समूहांवरच्या आरोपांची सेबीनं सविस्तर चौकशी केली होती आणि त्या आधारावरच सर्वोच्च न्यायालयानं या प्रकरणी निकालही दिला आहे असं या पत्रकात म्हटलं आहे. त्याशिवाय सेबीमध्ये कार्यरत सर्वांचे हितसंबंध आणि लाभाचे पद अशा मुद्द्यांचं निराकरण करण्याची स्वतंत्र यंत्रणा आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. हिंडेनबर्ग रिसर्चनं केलेल्या सर्व आरोपांचं सेबीच्या अध्यक्ष माधवी पुरी बुच आणि त्यांचे पती धवल बुच यांनीही खंडन केलं आहे. या संदर्भात एक निवेदन त्यांनी प्रसिद्ध केलं आहे. कथित आर्थिक गैरव्यवहारात अदानी समूहानं वापरलेल्या ऑफशोअर निधीमध्ये सेबी अध्यक्ष आणि त्यांच्या पतीची भागीदारी असल्याचा आरोप हिंडेनबर्ग रिसर्चनं आपल्या अहवालात केला आहे. मात्र हे आरोप निराधार आणि असत्य असल्याचं माधवी पुरी बुच यांनी म्हटलं आहे. आपले सर्व वित्तीय व्यवहार पारदर्शक असून सेबीकडेही यासंदर्भात सर्व माहिती असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. हिंडेनबर्गनं आपल्या अहवालात वर्ष दोन हजार पंधराच्या गुंतवणुकीचा हवाला दिला आहे. त्यावेळी माधवी बुच आणि धवल बुच दोघेही भारताबाहेर परदेशी कंपनीत नोकरीला होते. त्या काळात केलेली ही गुंतवणूक आहे असं बुच दाम्पत्यानं म्हटलं आहे. भारतात अनेक प्रकारच्या नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी सेबीनं हिंडेनबर्गला कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. मात्र या नोटीसला उत्तर देण्याऐवजी सेबीसारख्या प्रतिष्ठित संस्थेवर आरोप करण्याचा या कंपनीचा पवित्रा दुर्दैवी असल्याचं बुच दाम्पत्यानं म्हटलं आहे. हिंडेनबर्गनं केलेले आरोप अदानी उद्योग समूहानंही फेटाळले आहेत. हिंडेनबर्गचे आरोप म्हणजे सार्वजनिक क्षेत्रात उपलब्ध असलेल्या माहितीचा खोडसाळ आणि वाईट हेतूनं केलेला अपप्रचार आहे असं या उद्योग समूहानं आपल्या निवेदनात म्हटलं आहे. तथ्य आणि कायदा दोन्हीची पायमल्ली करणारे हे आरोप असून ते केवळ पैसा आणि प्रसिद्धी मिळवण्यासाठी केले गेले आहेत असा आरोप अदानी उद्योग समूहानं केला आहे. हिंडेनबर्गनं जाहीर केलेल्या अहवालासंदर्भात भाजपानंही काँग्रेसला घेरलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून जेव्हा जेव्हा संसदेचं अधिवेशन असतं त्याच्या काही दिवस अगोदरच हिंडेनबर्गचा अहवाल प्रसिद्ध केला जातो असा आरोप भाजपा प्रवक्ते सुधांशू त्रिवेदी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केला आहे. तर दुसरीकडे काँग्रेस प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत यांनी हिंडेनबर्गच्या अहवालाच्या आधारे सेबीच्या अध्यक्ष माधवी पुरी बुच यांच्यावर प्रश्न उपस्थित केले आहेत. सर्वोच्च न्यायालयानं या प्रकरणाची माहिती घेऊन चौकशीचे आदेश दिले पाहिजेत अशी मागणी श्रीनेत यांनी केली आहे.